मुलांसाठी बऱ्याच वेळा म्हणतो बरं का, कविता करू, गाणे म्हणू, तसं छोट्या मुलांसाठी खूप काही गाणी येतात मला, तीच आपण ऐकूया आता. काय असतं, कसं असतं, आहे की नाही, त्यांना खेळवायचं कसं. त्याच्यात बघा कुत्र्याला बोलवताना एक कसं मोत्या मोत्या यो यो गाणं कसं असतं ते बघा. मोत्या मोत्या
यो यो अरुणच्या अंगावर छू छू, अरुण आपला घाबरला, बोरे टाकून पळाला. माझे नाव सौ प्रमिला रविंद्र ब्राह्मण. बदका बदका नाच रे, तुझे पिल्लू पाच रे, एक पिल्लू मेल, गाडीत घालून नेल, गाडी गेली डोंगराला, आपण जाऊ बाजाराला, बाजारातून आणल्या पाट्या, सर्व मुलांना वाटल्या, एक मूल चुकलं, छडी खाली ठोकलं, छडी लागे छम छम, विद्या येई गम गम. मा एक होती मंदा चिरत होती खसा खसा कांदा, एक होती मंदा चिरत होती खसा खसा कांदा, कांदा चिरता चिरता विळी शिरली बोटात, कांदा चिरता चिरता विळी शिरली बोटात, विळीवरून उठली नाचत सुटली, नाचता नाचता लोणच्या धक्क्याने तिच्या लोणच्याची बरणीच फुटली.
हाय
हाय हाय काचेवर पाय, आले आले डॉक्टर पहा त्यांचा थाट, इंजेक्शन देताना आले मला रडू, आई असली पिती पिती बाबा असले खो खो, हसू नका बर का हो हो हो, हसू नका बर का हो हो हो. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माकडा माकडा बुबुब कर, चिंचेच्या झाडावर लवकर चढ, चिंचा तोडून हातात घे, त्यातल्या मला दोन दे, मीठ लावून चिंच खाऊ, टुकू माकडा पळून जाऊ पळून जाऊ.
टुकू
माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. ससा ससा दिसतो कसा, ससा ससा दिसतो कसा, कापूस पिंजून ठेवला जसा, मिरची खातो नाही नाही नाही, काय काय खातो ससा, सईद ए सईद ससा काय खातो, कुठे ससा, ससा कुठे?
एक होते माकड, त्याला दिसले बोकड. दोघं गेले हॉटेलात,
दाबून खाल्ला मटार भात.
मालक म्हणतो द्या पैसे, दोघांनी दिले दोन ठोसे. माकडाने मारली उडी, पळवली सुपारीची पुडी. दोघं गेले सुपारी खात, मालक बसला चोळीत हात. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. पावसा पावसा ये ये, अंगण माझे ओले कर. अंगणात लावले बी बी, त्याचे झाले रोप, फळे आले खूप. चंदू मामा चंदू मामा बागलास का, निंबोनीच्या झाडामागे लपलास का?
निंबोनीचे झाड करवंदी, मामाचा वाडा चिरेबंदी.
मामाच्या वाड्यात
येऊन जा, परोटी खाऊन जा.
तू तुपात पडली माशी, चांदो मामा राहिला उपाशी. लहान माझी बावली, तिची मोठी सावली. गारे डोळे फिरविते, नकटे नाक उडविते. दात कधी घासत नाही, तोंड कधी धुत नाही. वरण केलं पातळ झालं, भात केला कच्चा झाला. आडाचं पाणी काढायला गेली, डुबकन पडली आडात. मा
प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.
तुला देते पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. एग एग सरी, माझे मडके भरी. सर आली धावून, मडके गेले वाहून. तापडी तापडी गुळाची पापडी, धम्मक लाडू तेल पाडू, तेलंगीच एकच पान, दर बेबी
दर इसका कान.
चाऊ म्याऊ पितळीच पाणी पिऊ,
म्याऊ. बुर्र.
उडून जाऊ. कुठे उडून जाऊ? बुर्र उडून जाऊ. माझे ना
सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.
इथं इथं बैस रे मोरा, सहित घालतो चारा. चारा खा पाणी पी, बुर्र उडून जा, बुर उडून जा. कुठे उडून
भूर उडून जा.
करंगळी मरंगळी मधले बोट चाफेकळी अंगठा तळहात मळहात मनगट कोपर खांदा गळेगुटी हनुवटी भाताचं बोळकं वासाच्या नळ्या काजळाच्या डब्या चंदनाचा पाट वरती चिमण्यांचा कलकलाट.
तळहात मळहात हनुवटी भाताचं बोळकं.
माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. गिरी गिरी एक, अर्धे वर्तुळ दोन, चुलीसारखा तीन, गायचे शिंग चार, उभे लाकूड पाच, आडवे सहा, वेटोळे सात, बाबांची काठी आठ, पळीसारखा नऊ, एकावर शून्य दहा. माझे आईचा उपास सोमवारी, ताईची गौर मंगळवारी, पुण्याचा बाजार बुधवारी, दत्ताला पेढे गुरुवारी, चणे फुटाणे शुक्रवारी, अर्धी सुट्टी शनिवारी, सगळ्यांना सुट्टी रविवारी. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.
अशी ही बालगीतं आपण म्हणतो आणि लहान मुलांना शिकवतो. माझा संस्कार वर्ग आहे, त्या त्यात मी मुलांना शिकवत असते. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये कळवा. प्रमिला.